म्हणाले, बाबा एवढ्या वारीत गेलात, गर्दीत गेलात, पंढरपुरात गेलात, पांडुरंग दिसला का? बाबा म्हणाले, नाही, जळी स्थळी काष्टी सगळीकडे पांडुरंग असतो. अगं तुझ्या ह्या नव्या झग्यामध्ये सुद्धा पांडुरंग दिसतोय बघ त्याच्यावर. आणि मग मी म्हणाले, हो खरंच की. जगा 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 शिवलाय नवा बाई मी लहान होते तवा. जगा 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 शिवलाय नवा बाई मी लहान होते तवा. जगा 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 शिवलाय नवा बाई मी लहान होते तवा. हो. माझ्या झग्याचा रंग, माझ्या झग्याचा रंग.
पिवळा का हिरवा?
त्या
हिरवा का?
अगं नाही ग, हा आध्यात्मिक झगा आहे. हा कुठला हिरवा पिवळ्या रंगाचा झगा नाहीये, हा पांडुरंगाचा आध्यात्मिक झगा आहे. त्यावर आहे पांडुरंग, त्यावर आहे पांडुरंग. झगा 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 शिवलाय नवा बाई मी लहान होते तवा. झगा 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 शिवलाय नवा बाई मी लहान होते तवा. झगा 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 शिवलाय नवा बाई मी लहान होते तवा. हो. माझ्या झग्याची बाही.
फुग्याची.
अगं नाही ग नाही, फुग्याची नाही, स्लीवलेस तर अजिबात नाही. हा काही फॅशनेबल झगा नाहीये, हा आहे पांडुरंगाचा आध्यात्मिक झगा. माझ्या झग्याची बाही, त्यावर आहे रखुमाई, त्यावर आहे रखुमाई. झगा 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 शिवलाय नवा बाई मी लहान होते तवा. झगा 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 शिवलाय नवा बाई मी लहान होते तवा. झगा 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 शिवलाय नवा बाई मी लहान होते तवा. हो. जसं हिंदी गाण्यामध्ये मॅशअप असतं तसं या भारुडामध्ये मॅशअप केलेलं आहे. मी मोठी झाले, लग्न झालं, पुण्याला आले, शिकले सवरले आणि हौसेने शेजारणीने आग्रह केला म्हणून वारीला निघाले. म्हटलं चला रील करून फेसबुकला टाकूया. पण काय सांगायचं, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, अहो या चष्मेवालीनं बरं नाही केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं.
या या शेजारणीनं, कुणी कुणी? अगं त्या पेटीवालीनी, या या पेटीवालीने बरं नाही केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, पंढरीला नेलं ग बया. हो, पंढरीची वाट लई अवघड, पंढरीची वाट लई अवघड, आणि माझ्या जीवाची झाली गडबड, आणि माझ्या जीवाची झाली परवड. पंढरीची वाट लई अवघड, माझ्या जीवाची झाली परवड, आणि पायाला आले मोठे मोठे फोड. अगं आई ग, म्हणत होते हिला मी, या या मोबाईलवालीनं बरं नाही केलं ग बया, या या शेजारणीने बरं नाही केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, पंढरीला नेलं ग बया, पंढरीला नेलं ग बया. पंढरीच्या वाटे गळ्यामध्ये माळ, पंढरीच्या वाटे गळ्यामध्ये माळ आणि हातामध्ये टाळ. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. हो, पंढरीच्या वाटे गळ्यामध्ये माळ, गळ्यामध्ये माळ आणि हातामध्ये टाळ. विठ्ठल विठ्ठल म्हणून उठलं माझं कपाळ.
अगं मग बाण लावायचं की.
अगं तरी तुला सांगत होते, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, अहो ह्या मोबाईलवालीनं बरं नाही केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. हो, पंढरीच्या वाटे सोवळा ओवळ, पंढरीच्या वाटे सोवळा ओवळ, आणि दिवसातून 3 वेळा आंघोळ. चंद्रभागेचं पाणी लई गढूळ, आणि माझं मन नाही झालं निर्मळ. बाई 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 बाई, या या शेजारणीनं, अहो या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, गेले पंढरपुरामध्ये आणि त्या ठिकाणी गर्दीच गर्दी, तरी पांडुरंगाच्या मंदिरात गेले आणि तिथे फक्त पांडुरंग एकटाच दिसला, रखुमाई दिसलीच नाही. म्हटलं असं कसं झालं, रखुमाई रुसली का? सावळ्या.